Babdya, ए बाब्या, काय करतोय? हा, काय करतोय? हा, काय करतो? ऊन खातोय? हा, अरे हा, काय मग आता एक तास झालं, 2 तास झालं सकाळपासून खेळ बाहेरच आहेस. हम्म? चल आत चल Babdya, ए पिल्या, चल चल आत चल. अरे नाही काय नाही, ते बघ कसं मस्तीला आलंय, कसं मस्तीला आलाय, कसं मस्तीला आलाय बाबड्या. ते बघ कुठं नको करू, झोप खाली झोप, चल घरात चल चल बाबड्या, उठ चल, उठ उठ उठ, चला उठा. हुशार असतो ना बाब्या, मग हुशार तर असतोय. जोडीदार कुठे आहेत तुझे बाकीचे? हा, माहिती आहेत का कुठे आहेत? बाबा जोडीदार कुठे आहेत बाकीचे?
बाबा सूरच लावायला लागला.
तुझं सूरच लावतोय, असं थोडी असतंय बाबड्या. हो काय हो, चला. ए बाब्या, बुबे आहे ना बाहेर, चल बाबड्या. इतका पांढरा कस काय झालास? हा तर बाब्या लाडात येतोय का? हो <laughs> लाडात येतोय. आ. खाली जायचं, खाली खाली जायचं का? अरे बाबड्या, हुशार पोरगा असतं लय. अयो कसं अंग टाकून देतोय. लागलं का बब्या? लागलं नाही का लागलं? <laughs> ए बाबड्या चल उठ चल, ऐक ना. अरे बुबे येईन बाहेर बाबड्या, बुबे येतो बुब्या, चल उठ, चल चल. नाहीच म्हणतंय कशाला, पण ऐकायला तयारच नाही. गोळ्या खाल्ल्या का? गोळ्या हं काय हं, चल.